नमस्कार. पार्थला डॉक्टर शॉक देत असतात, पण तरीसुद्धा पार्थ शुद्धीवर येत नसतो. तेव्हा मात्र सगळेजण रडवेले झालेले असतात. काय करावं तेच सगळ्यांना सुचत नसतं. मानिनीने तर हॉस्पिटलमध्येच भोंगाट पसरलेला असतो. ती मोठमोठ्याने रडतच असते. त्याच वेळेला नंदिनी पार्थच्या रूममध्ये जाते आणि पार्थला बोलते, पार्थ, पार्थ अहो उठा ना, असं काय करताय तुम्ही? पार्थ तुम्हाला उठावंच लागेल, पार्थ तुम्ही प्लीज उठा. पण पार्थ मात्र नंदिनीच्या बोलण्याला काहीच रिस्पॉन्स देत नसतो. त्यावेळेला नंदिनी हमसाहमशी रडत असते. ती म्हणत असते, पार्थ मला कळतंय तुम्ही माझ्या हाकेला ओ देत नाही आहात, पण तुम्ही एका व्यक्तीच्या हाकेला ओ द्याल आणि तुमची मैत्रीण म्हणून हे मला करणं भागच आहे. पार्थ, मी तुमची मैत्रीण म्हणून तुमच्या शब्दाला नक्कीच जागणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आणि नंदिनी तावा तावात रूमच्या बाहेर आलेली असते आणि ती तावा तावात हॉस्पिटलच्या बाहेर पडत असते. त्यावेळेला मानिनी मोठ्याने ओरडते, नंदिनी कुठे चाललीस? पण नंदिनी मानिनीच्या शब्दाला न जुमानता हॉस्पिटलमधून बाहेर पडते. तेव्हा वसुआत्या मानिनीला बोलते, बघितलंस मानिनी, बघितलंस? अगं हिची केवढी केवढी दादागिरी चालू आहे ती. अगं आता ही नक्की कुठे चालले? अगं तुझ्या शब्दाला काही मान वगैरे आहे की नाही? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, वसुताई प्लीज जरा शांत होशील का? काय चाललंय तुझं? अगं तू जरा गप्प बस, उगाच तिच्या मनात काही भरवून द्यायची गरज नाही. तेव्हा मानिनी बोलते, कुणीही काही भरवलं तरी सुद्धा मी एवढ्या हलक्या कानाची नाहीये की कोणीही काही बोलेल आणि ते मी मान्य करेन. मला सुद्धा समजतं की व्यक्ती समोरचा कसा आहे तो, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीची काळजी करू नका विक्रम. तेव्हा मात्र विक्रम मानिनीला बोलतात, कळतं ना, मग जरा गप्प बस. काही काही गोष्टी तुला कळतच नाहीयेत की कळतायत पण वळत नाहीयेत. इकडे नंदिनी काव्याला न्यायला आलेली असते. तेव्हा काव्या नंदिनीला बोलते, नाही ताई, मी हॉस्पिटलमध्ये येणार नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, का येणार नाहीस तू हॉस्पिटलमध्ये? तुला हॉस्पिटलमध्ये यावंच लागेल, तुला माझी शपथ आहे, चल. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई काय चाललंय? आईंनी पार्थची शपथ दिले तर तू स्वतःची शपथ घालतेस. अगं मी काय करू, माझ्यासाठी तुम्ही दोघंही खूप महत्वाचे आहात. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पण आता माझ्यासाठी तुझा शब्द महत्वाचा आहे. तू तुझ्या ताईचं ऐकणार आहेस की नाही? तुझी ताई नेहमीच योग्य असते, तुला चांगलंच माहिती आहे ना? तेव्हा लगेच काव्या बोलते, हो ताई, तू नेहमीच योग्य असतेस. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, मग कोणाचं काहीच ऐकायची गरज नाही, तुला चल सांगतेय ना. आणि ती लगेच काव्याचा हात धरते आणि काव्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन येते. काव्याला हॉस्पिटलच्या दारात बघून रम्या मोठ्यानी बोलते, काव्या तू इथे, म्हणजे तू तुझ्या सासूचा शब्द सुद्धा पाळला नाहीस. त्यावेळेला नंदिनी काव्याचा हात धरते आणि तिला आत घेऊन येत असताना मानिनी मोठ्याने ओरडते, नंदिनी थांब.
नंदिनी, तुला हे सर्व करायची गरजच काय आहे? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई मला तुमच्याशी आता या विषयावर बोलायचं नाही. आता मला माझ्या मित्राचा जीव महत्त्वाचा आहे आणि मैत्रीण म्हणून त्याच्या जीवासाठी मला जे जे योग्य वाटेल ते ते मी करेन आणि त्याच्यामध्ये जर का कोणी लुडबुड करत असेल तर त्याला मी जुमामणार नाही. हे ऐकताच लगेच मानिनी बोलते, तुझा मित्र हा माझा मुलगा आहे. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, हो ना, माझा मित्र तुमचा मुलगा आहे याचीच तर मला खंत वाटते की एक आई असून सुद्धा त्याच्या जीवापेक्षा तुमच्यासाठी महत्वाचं काय आहे, तर फक्त आणि फक्त तुमचा इगो. मला नाही माहिती काव्य आणि तुमच्यामध्ये काय घडलंय ते, पण आता माझ्या मित्राला त्याच्या बायकोची म्हणजेच माझ्या बहिणीची काव्याची गरज आहे आणि त्यासाठी मी कोणतंही पाऊल उचलेन, मग त्यासाठी मला तुमच्या विरोधात जावं लागलं तरी सुद्धा चालेल. आई उगाच मध्ये मध्ये लुडबुड करू नका, मला तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाहीये. प्लीज प्लीज आई, तुम्ही जरा शांत बसाल का? आणि लगेच नंदिनी काव्याचा हात धरते आणि तिला पार्थच्या रूममध्ये घेऊन जात असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, नंदिनी तुला माझी शपथ आहे, तू तिला आतमध्ये घेऊन जायचं नाही. तेव्हा नंदिनी बोलते, सॉरी आई, मला तुमच्या आता शपथेची एवढी गरज नाही वाटत, कारण माझा मित्र जीवन मरणाशी लढत आहे आणि त्याला मरणाच्या दारातून परत आणण्यासाठी काव्याच त्याला परत आणू शकते आणि त्यासाठीच मी काव्याला नेते. आई प्लीज तुम्ही समजून घ्या. आणि नंदिनी तिला रूममध्ये घेऊन जात असताना मानिनी नंदिनीचा हात धरते. तेव्हा नंदिनी जोरात हात उडवते आणि म्हणते, आई बस करा, काय चाललंय तुमचं? अहो तुमचा इगो महत्वाचा आहे की तुमच्यासाठी तुमचा मुलगा महत्वाचा आहे? प्लीज आई थांबवा. घरात सुद्धा तुम्ही बडबड केलीत, मी काहीच बोलले नाही, पण आता इथे हॉस्पिटलमध्ये धिंगाणा नको. माझी बहीण कशी आहे मला चांगलंच माहिती आहे. आणि ती काव्याला घेऊन आतमध्ये जाते. तेव्हा काव्या पार्थला बघून खूपच रडकुंडीला येते. ती लगेच पार्थ जवळ जाते, त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते आणि म्हणत असते, देशमुख देशमुख असं काय करताय तुम्ही? देशमुख उठा ना, देशमुख तुम्ही मला असं सोडून जाऊ शकत नाही, तुम्हाला उठावंच लागेल. आणि ती पार्थचा चेहरा तिच्या मिठीत घेऊन ती हमसाहमशी रडत असते. तिने पार्थच्या कपाळावरती किस केलेलं असतं आणि अचानक पार्थला शुद्ध आलेली असते. मानिनी, रम्या सगळेजण हे पाहत असतात. पार्थला शुद्ध येते तेव्हा लगेच पार्थ बोलतो, पिस्कारलेली मांजर, आज तू अशा पद्धतीने कशी काय वागतेस माझ्याशी, बोल ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, देशमुख देशमुख तुम्ही शुद्धीवर आलात. नंदिनी तिथेच असते. त्यावेळेला नंदिनी बोलते, बघितलंस काव्या, तू इथे आलीस तसं पार्थला शुद्ध आली.
तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई thank you. आणि लगेच ती डॉक्टरांना हाक मारायला लागते आणि डॉक्टर आत आलेले असतात. डॉक्टर आल्यानंतर काव्या बोलते, डॉक्टर साहेब बघा ना, बघा माझे देशमुख चांगले झालेत की नाही बघा. तेव्हा डॉक्टर म्हणतात हो, आणि डॉक्टर पार्थला चेक करत असतात. तेव्हा लगेच पार्थ मोठ्याने बोलतो, मी एकदम मस्त आहे, आज पिस्कारलेल्या मांजराने मला काहीतरी दिलंय, त्यामुळे मी खूपच खुश आहे. तेव्हा मात्र काव्या लाजत असते आणि त्याच वेळेला नंदिनी बोलते, पार्थ पार्थ तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, मला कसं काय होणार, मैत्रिणीसारखे तुम्ही माझ्या पाठीशी आहात, बायकोचं प्रेम आहे माझ्या पाठीशी, म्हटल्यावरती मला काहीच होऊ शकत नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पण पार्थ परत असं वागायचं नाही या, परत जर का तुम्ही असं वागलात ना तर बघा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, मी नाही असं वागणार, मला सुद्धा कुठे हौस आहे, मला सुद्धा तुमच्या सगळ्यांसोबत आयुष्य काढायचं आहे. तर इकडे विक्रमादित्य बोलतात, बघ मानिनी बघ, तुझ्या एका हट्टापायी आपला मुलगा आपल्याला कायमचा सोडून गेला असता. मानिनी तुला हेच नंदिनी समजवण्याचा प्रयत्न करत होती, पण तुला मात्र हे कळतच नव्हतं. मानिनी तू कधी सुधारशील? तेव्हा लगेच मानिनी बोलते, मला माझ्या चुकीची जाणीव झाली. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, हे चुकीचं आहे मानिनी, तुला घाबरायची गरजच नाही. मानिनी तू अजिबात घाबरू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, वसुताई तू तर गप्पच बस. आज एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायची, काव्यामुळे पार्थ शुद्धीवर आलाय, नाहीतर पार्थ आज आपल्यात नसता. मानिनी कळतंय का तुझ्या इगोपायी काय घडलं असतं? तेव्हा मात्र मानिनी खूपच रडवेली झालेली असते. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि खरोखर खरोखर काव्याला आता मानिनी स्वीकारेल का ते सुद्धा सांगा. बाकी व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.